नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत बाहीला जोड कसा द्यायचा. तर एका ताईने मला कमेंट केली होती की ताई मला सांगा की बाहीला जोड कशा प्रकारे द्यायचा. तर इथे बघा, आज आपण तेच बघणार आहोत व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपल्या बाहीची उंची आहे 9 इंच, त्यात 1 इंच प्लस करून आपण इथं 10 इंचावर बाहीचं कटिंग करणार आहोत. आणि ही मी बाही जी आहे ती 38 साईजसाठी बनवत आहे, त्यामुळे बाहीची रुंदी इथं 9.5 इंच घेणार आहे आणि वरून कॅप हाईट 3.5 इंचावर घेतलेली आहे. तर इथे बघा, आपले जे बाहीचं कापड रुंदीला आहे ते 8.5 इंचच आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 1 इंच कपडा कमी पडतोय. तर मग हा 1 इंच कपडा कसा जोडायचा आणि बाहीला साईडला जो जोड येतो तोच 1 इंचाचा कसा जोडायचा ते मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि आपल्याला अस्तरला पण जॉईंट येतं आणि जो आपला मेन कपडा असतो ना ब्लाऊजचा त्याला पण जॉईंट येतो. तर दोन्ही ह्याला जॉईंट कसं द्यायचं ते आज आपण बघणार आहोत. तर इथे बघा, मी आपली जशी नॉर्मल स्लीव्ज असते ती कटिंग करून घेतलेली आहे. आणि इथे बघा, ही साईडला जो भाग आहे तो आपल्याला कट करायचा नाही आहे आताच. तर इथे बघा, मी आता बाही कटिंग करून घेतलेली आहे आणि आता याला साईडला जॉईंट देण्यासाठी जो कपडा लागणार आहे तो आपण कट करून घेऊया. तर इथे बघा, अशा प्रकारे मी त्याच्याखाली कपडा ठेवून जेवढं आपलं बाहीची रुंदी आहे तेवढी टाकून घ्यायची आहे. तर इथे 9.5 इंचावर मी मार्किंग करून घेतलेलं आहे आणि खालच्या साईडला अशी सरळ रेष ओढून घ्यायची आहे. अशी क्रॉसमध्ये येते, पण आता सध्या आपल्याला तसं क्रॉसमध्ये कटिंग करायचं नाही आहे, बाहीच्या साईडला घ्यायचं आहे, कारण मग आपल्याला जोडताना तिरका कपडा झाला तर व्यवस्थित आपली बाही जोडली जात नाही. त्यामुळे मी इथं स्ट्रेट कट करून घेतलेला आहे. मग नंतर आपण काय करणार आहे, बाहीचं पूर्ण माप घेऊन व्यवस्थित आपण बाही कटिंग करणार आहोत. ते बघण्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे बघा, आता बाहीसाठी जो लागणारा जोड आहे तो आपला कटिंग करून झालेला आहे. आणि आपल्याला इथं आत्ताच पुढचा जो आकार आहे मुंड्याचा तो कट करायचा नाही. जेव्हा आपली पूर्ण बाहीला जोड देऊन होईल नंतर आपल्याला बाहीचा जो पुढचा आकार असतो तो कट करायचा. ओके, तर इथे बघा, मी अशा प्रकारे बाही कटिंग करून घेतलेली आहे आणि जे जोड लागणार आहेत ते पण आहेत. आणि इथे बघा, आपल्याला जो माझा ब्लाऊज पीसचा कपडा आहे ना त्याला पण जोड लागणार आहे, तर त्याला पण जोड कसा द्यायचा ते पण मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि बाहीला जोड देताना एका साईडला जोड द्यायचा नाही कधी पण, दोन्ही साईडला जोड द्यायचा, पुढच्या आणि पाठीमागच्या साईडला. म्हणजे काय होतं, दोन्ही साईडचं आपलं इक्वली आतमध्ये फिटिंगमध्ये जातं. जर तुम्ही एकाच साईडला जॉईंट दिला तर काय होतं ना, एकाच साईडला आपला पूर्ण जॉईंट दिसतो, त्यामुळे दोन्ही साईडला आपला बरोबर जॉईंट आला पाहिजे, म्हणजे दोन्ही साईडला तेवढं फिटिंगमध्ये आतमध्ये जातं. आणि जोड नेहमी किती येतो, जास्तीत जास्त आपला 1-1.5 इंच, जास्तीत जास्त 2 इंचापर्यंत आपला जोड येतो, ह्याच्यापेक्षा जास्त येत नाही. तर इथे बघा, दोन्ही साईडला जे आपण कटिंग केले होते ना जोडसाठी कपडा, तो अशा प्रकारे ठेवून मी जोडून घेतलेला आहे. तसाच दुसऱ्या साईडला पण आपल्याला इथं जोडून घ्यायचा आहे. इथे बघा, अशा प्रकारे ठेवून एक सरळ शिलाई मारायची, नंतर पलटी करून त्याच्यावर दाब शिलाई मारून घ्यायची आहे.
हा पण तशाच प्रकारे जोडून घ्यायचा आहे. ते बघा, अशा प्रकारे आता दोन्ही बाहीला आपला जोड देऊन झालेला आहे. आणि आता बघा, आता लक्ष देऊन बघा, म्हणजे आपल्या ब्लाऊजची जे बाहीची फिटिंग आहे ती व्यवस्थित येते. आता दोन्ही बाही एकमेकावर ठेवायची आणि ठेवताना बघा दोन्ही आतल्या साईडला जो आपण जोड दिला आहे तो उलट्या बाजू आतल्या साईडने आहेत आणि सरळ बाजू वरच्या साईडला आहेत. अशी एकावर एक ठेवून बाही व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे. आणि ते बघा, आता वरून आपण कॅप हाईट किती घेतली होती, 3.5 इंच, आणि जेवढी बाहीची जेवढं माप कटिंग केलं होतं 10 इंचाची तेवढं वरून 3.5 इंचावर माप करून तिथून आपल्याला असं शेप द्यायचा आहे बाहीचा आणि 2 इंच सरळ ठेवायचं आहे जे आपण शिलाई मार्जिन घेतलं होतं, कारण ब्लाऊजमध्ये पण आपण 2 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. तुम्ही 1.5 इंच घेतलेलं असेल तर 1.5 इंच सरळ ठेवायचं आणि इथं आपला दंडघेर त्याचा हाफ आणि 2 इंच शिलाई मार्जिन. मग इथं बघा अशा प्रकारे मार्किंग करून घ्यायचं आहे आणि जे आपले जे फिटिंगच्या त्या लाईन आहेत त्या जोडून घ्यायच्या आहेत. मग अशा प्रकारे जोडल्यामुळं काय होतं ना, आपली बाही एकदम परफेक्टमध्ये जोडली जाते. ते इथं बघू शकता आपली बाही आता परफेक्ट जोडलेली गेलेली आहे. आता याचप्रमाणे आता आपल्याला जे मेन कपडा आहे त्याचं पण जोड द्यायचा आहे. त्याच्या अगोदर आपण जो पुढचा मुंड्याचा आकार आहे तो कट करून घेऊया. तर इथे बघा मी पुढच्या मुंड्याचा आकार दिलेला आहे आणि अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे. ते तर तुम्ही इथं बघू शकता एकदम परफेक्ट आणि फिनिशिंगमध्ये आपल्या बाहीला जोड देऊन तयार झालेला आहे. तर तुम्हाला समजलं का कशा प्रकारे बाहीला जोड द्यायचा ते. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे बघा आता आपण जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे त्याला जोड देणार आहोत. तर इथे बघा जो किनारीचा भाग होता तो कमी जास्त होता तो मी सरळ करून घेतलेला आहे आणि जो ब्लाऊज पीसमधला जो एक्स्ट्रा कपडा राहिला होता त्याच्यात असे 4 भाग करून मी कपडा कट करून घेतलेला आहे. ते बघा आता सरळ साईडनं आपल्या बाहीची जी सरळ साईड आहे ती ठेवायची आहे आणि त्याच्यावर हा जो कपडा आपण कट करून घेतलेला होता तो ठेवायचा आहे. आणि इथं काय आता म्हणजे बरोबर मापाची गरज नाही की एवढ्याच मापाचा कपडा कट झाला पाहिजे, कारण इथं जरी जास्त कपडा असला तरी चालतो, कारण नंतर आपल्याला आपली जी अस्तरची बाही आहे ती एकदम परफेक्ट कटिंगमध्ये आहे. त्यामुळे आपण जी मेन कपडा आहे आपला ब्लाऊज पीसचा तो एक्स्ट्रा असला तरी बाही जोडल्याच्या नंतर आपण एक्स्ट्रा जो कपडा असतो तो कट करून टाकतोच, त्यामुळे इथं कपडा कमी जास्त असला तरी काही फरक पडत नाही. तर इथे बघा आपली बाही दोन्ही साईडने अगदी व्यवस्थितरित्या जोडली गेलेली आहे. आता याच्यावर आपण अस्तरची जो कटिंग केलेली होती ती जोडून पूर्ण बाही तयार करून घेणार आहोत. आता इथे जशी आपण नॉर्मल बाही जोडतो त्याचप्रमाणे पूर्ण बाही आपल्याला व्यवस्थित जोडून घ्यायची आहे. तर सगळ्यात अगोदर आपण खालच्या साईडने एक शिलाई मारून घ्या. आता इथे ठेवताना पण बघा दोन्ही साईडले आपला इक्वली कपडा आला पाहिजे, म्हणजे जिथून दोन्ही साईडला बॉर्डर सेम आली पाहिजे, नाहीतर एका साईडने तुम्ही जर कडेपासून जोडायला सुरुवात कराल तर मग एका साईडने बॉर्डर कमी येते आणि एका साईडला जास्त होते. त्यामुळे जोडताना पण बाही कधी पण आपल्याला व्यवस्थित मधोमध येते का ते बघायचं आणि नंतर मग आपल्याला बाही जोडायला सुरुवात करायची. ते बघा खालच्या साईडला मी शिलाई मारून घेतलेली आहे, नंतर त्याच्यावर दाब शिलाई मारली आणि बाही पलटी करून परत त्याच्यावर एकदा दाब शिलाई मारून घेत आहे. इथे अशा प्रकारे दाब शिलाई मारून घेतली आणि आता बाहीच्या चारही साईडने आपण शिलाई मारून पूर्णपणे बाही तयार करून घेणार आहोत. आणि व्हिडिओ आवडला असला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि साईडला जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर इथे बघा आपली पूर्ण बाही जोडून झालेली आहे आणि साईडचे तर इथे बघा पूर्ण बाही आपली जोडून झालेली आहे एकदम फिनिशिंगमध्ये आणि एकदम परफेक्ट अशी आपली बाही जोडून झालेली आहे. आणि बाही मी पूर्ण आपल्या ब्लाऊजला लावून जोडून तुम्हाला दाखवली आणि तुम्ही बघू शकता आपला ब्लाऊज पण एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये तयार झालेला आहे. अगदी फिटिंगची लाईन वगैरे एकदम परफेक्ट आलेली आहे. आणि याच ब्लाऊजचा मी कटिंगचा आणि स्टिचिंगचा पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. एकदम पेपर कटिंगसहित 38 साईजच्या कटोरी ब्लाऊजची कटिंग कशी करायची ते व्हिडिओ पूर्ण कटिंगचा स्टिचिंगचा आपल्या चॅनलवर अपलोड आहे. तो जर तुम्ही बघितला नसेल तर तो पण व्हिडिओ जाऊन तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला कटोरी ब्लाऊजमध्ये कुठलाच प्रॉब्लेम येणार नाही. आणि सिंगल कटोरीपासून डबल कटोरी कशी बनवायची ते पण आज या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून आभार.